नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा धोक्याबद्दल जाणून घेणार आहोत जो तुमच्या एका चुकीमुळे तुमचे बँक खाते रिकामे करू शकतो. तुम्हाला कधी तुमच्या ईमेलमध्ये Download E-PAN किंवा pan 2.0 तयार आहे असा मेसेज आला आहे का? जर हो, तर सावधान व्हा, कारण हा एक नवा आणि अत्यंत धोकादायक स्कॅम आहे. चला या व्हिडिओच्या माध्यमातून या स्कॅमची संपूर्ण माहिती घेऊया आणि स्वतःचे संरक्षण कसे करायचे ते जाणून घेऊया. हा स्कॅम एक प्रकारचा फिशिंग हल्ला आहे. हॅकर्स तुम्हाला एक ईमेल पाठवतात जो दिसायला अगदी सरकारी विभागाच्या ईमेलसारखा असतो. त्यात आयकर विभागाचा लोगो, सरकारी भाषा किंवा QR कोडचाही वापर केला जातो. त्यात तुम्हाला तुमचा नवीन pan 2.0 download करण्यासाठी एका लिंकवर क्लिक करण्यास सांगितले जाते. पण लक्षात ठेवा, ही लिंक तुम्हाला आयकर विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर नाही, तर हॅकर्सच्या बनावट वेबसाईटवर घेऊन जाते. तुम्ही तिथे तुमचे वैयक्तिक माहिती जसे की PAN number, Aadhaar card, bank details किंवा पासवर्ड टाकताच हॅकर्स तुमच्या खात्यातून पैसे चोरू शकतात किंवा तुमच्या माहितीचा गैरवापर करू शकतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने किंवा आयकर विभागाने pan 2.0 नावाची कोणतीही नवीन सेवा अजूनपर्यंत तरी सुरू केलेली नाही. योग्य माहितीसाठी आयकर विभाग कधीही ईमेलद्वारे तुमची वैयक्तिक किंवा आर्थिक माहिती मागत नाही. नेहमी लक्षात ठेवा, सरकारी वेबसाईटचा पत्ता government.in असाच असतो. जर तुम्ही चुकून या लिंकवर क्लिक करून माहिती भरली असेल तर घाबरू नका, पण त्वरित काही पावले उचला. सर्वात आधी आपल्या बँकेशी संपर्क साधा आणि तुमचे खाते तात्काळ गोठवा किंवा त्यावरील व्यवहारांवर लक्ष ठेवण्यास सांगा. त्यानंतर तुमचे सर्व पासवर्ड आणि UPI pin त्वरित बदला. शेवटी सायबर गुन्हेगार सेलकडे किंवा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करा. अधिक माहितीसाठी तुम्ही www.cybercrime.government.in या अधिकृत वेबसाईटलाही भेट देऊ शकता. आजच्या डिजिटल युगात आपल्याला अधिक जागरूक राहण्याची गरज आहे. कोणत्याही अनोळखी ईमेलवर किंवा लिंकवर विश्वास ठेवू नका. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.